नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला माझ्या गार्डन, माझं छोटंसं जे माझ्या गॅलरीमध्ये मी गार्डन बनवलेलं आहे ते दाखवते. हे बघा, हे गार्डन आहे माझं आणि हे कारल्याचं वेल आहे. याला छान कारली आलेली आहेत. आज मी तुम्हाला त्या माझ्या झाडांच्या कारल्याची भाजी दाखवणार आहे. इथे पण आहे एक, हे बेलाचं झाड आहे. बेलाची पानं बघा दिसत आहेत. खूप म्हणजे मी खूपच प्रयत्न केला होता हे झाड येण्यासाठी आणि देवाने माझी इच्छा पूर्ण केली आणि माझ्या छोट्याशा गॅलरीमध्ये हे बेलाचं झाडसुद्धा आलेलं आहे. इकडे बघा, हे माझ्या मिरचीचं झाड आहे. ह्या मिरच्या सगळ्या हिरव्या झाल्या होत्या. त्या झाडावरती छान लाल होऊन देते मी, मग त्याच्या छान चटणी तयार होते छान अशी. हे अरवीची म्हणजे आपली आळूच्या पानांची भाजी किंवा आळूची पानं आहेत ही. ह्याच्या पण मी वड्या करून तुम्हाला दाखवणार आहे एकदा आता एका व्हिडिओमध्ये. छान मस्त आलेली आहेत. हे सुद्धा एक आपलं झाड आहे बघा, याला छान कारली आलेली आहेत. इकडे पण दिसत आहेत कारली, ते छोटी छोटी कारली लागलेली आहेत. हे ॲलोवेराचं झाड आहे, कोरफंडाचं. छान अशी कारली इथे आलेली आहेत. इकडे सुद्धा ह्या दुसऱ्या कारल्याच्या वेलीला सुद्धा इथे कारलं आहे. परत इथे सुद्धा खाली बऱ्यापैकी कारली आलेली आहेत, दिसतात इथे ही छोटी छोटी कारली. त्याची आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, इथे आपली छोटी अशी ही 5 मोठी कारली आणि छोटी 4 कारली. हा एक तर पार पिकूनच गेलेला आहे. अशी गोल झाली ना का ती लवकर पिकतात, मग ती काढायला लागतात. असं आता मी आता या कारल्यांची भाजी करते. इथे मी कढई घेतलेली आहे. कढई तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये मी आता कांदा आणि मिरची घालतेय. बाकी काहीच घालायचं नाही आपल्याला. मोहरी आणि जिरं मोहरी तुम्हाला हवं ते टाकू शकता, पण काही गरज नाहीये. मिरची आणि कांदा बारीक चिरलेला मी घालते इकडे. तो थोडासा मऊ झाला की आपण कारलं घालणार आहोत. इथे हे कारलं मी चिरून घेतलेले आहेत, आपण मी दाखवलेले ते. त्याला मी थोडंसं मीठ लावून चुरून घेतले, थोडेसे असे कालवून कालवून घेतलेले आहेत, जेणे की ते पटकन मऊ होतात आणि शिजतात. कांदा झालेला इथे मऊ. आता आपण इथे कारलं घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी अजिबात हळद अजून काहीच घातलेलं नाहीये, त्याची काहीच गरज नाहीये. मीठ आपण कारल्याला लावून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ, अगदी हे जे मीठ घेतले ह्यातलं पण मी अर्ध घालेल मी, नंतर चव चाखून पाहिजे तर आपण थोडंसं वाढवू शकतो.
आणि हे असं मंद गॅसवरती होऊन देऊया ह्याला. एक पहिले 5 मिनटं झाकण ठेवूया, नंतर झाकण पण काढून घेऊया. आपण चेक करून घेऊया. कारली थोडीशी नरम झाली आहेत, अजून शिजायला लागलं कारलं. अजून एक 5 मिनटं आपण झाकण मारून ठेवूया. आता कारल्याचा रंगही पूर्ण बदललेला आहे आणि तो दिसतोही शिजल्यामध्ये जमा म्हणून. आता एक 2-4 मिनटं असे आपण त्याला ढवळत राहून अधूनमधून 2-2 मिनिटांनी आणि असं त्याचं शिजवून घेऊया. अजून भाजी झालेली इकडे. आता मी याच्यामध्ये इथे धणा पावडर आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि 2 मिनिटं हलवून घेऊया. भाजी झाली. आपली कारल्याची भाजी तयार आहे. या तर मग खायला. सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.